आपण येणाऱ्या कालखंडामध्ये सोडू हा या ठिकाणी शब्द देतो. आणि तुम्हाला मागच्या 2019च्या निवडणुकीत मी शब्द दिलता. शब्द काय दिलता का निघोजच्या माता मळगंगेच्या यात्रेत कधीच पाणी कमी पडून देणार नाही, कधीच. या साहेब वर या, तुम्ही कधी आले? या ना वर या सावकार शेठ. निघोजच्या मळगंगा यात्रेला कधी पाणी कमी पडून देणार नाही. तो माझा तो शब्द 5 वर्ष खरा ठरवून दिला का नाही? खरा ठरवून दिला आणि निघोजकरांना पाणी कमी पडून दिलं नाही, निघोज आणि या परिसराला पाणी कमी पडून दिलं नाही. एक कालवा सल्लागार समितीची तारीख डिक्लेअर झाल्यानंतर सुद्धा कालवा सल्लागार समितीची परत मिटिंग घेऊन आम्ही ती तारीख बदलवली होती, कारण निघोजकरांना जो शब्द दिला तो शब्द आपण पाळण्याचा प्रयत्न केला. आणि आता तुम्ही काळजी करू नका, ज्यांची निंबे माणिकडोह बोगद्याला ज्यांची अडचण आहे, ज्यांची अडचण आहे ते आता आपल्या बरोबर नाही, त्याच्यामुळं बोगदा हा होणार म्हणजे होणारच. कारण तो बोगदा झाल्यानंतर माझा फायदा त्याचा असा आहे, पारनेर मतदारसंघाचा तर फायदा होतोच, पण तिकडे कर्जत जामखेडपर्यंत त्याचा फायदा होतो. त्यामुळं निंबे माणिकडोह बोगदा होणार. अजून काय अनेक प्रश्न या मतदारसंघातील आहे, खास करून ते आमच्या मस्केवाडीचा एक रस्ता राहिलाय, मस्केवाडीचा रस्ता राहिलाय. किरण काळजी करू नको बाळा, हे निलेश लंकेचा शब्द म्हणजे बंदुकी की गोली आहे, एकदा सुटली सुटली तुझा रस्ता करून देतो म्हणजे करून देतो म्हणजे देतो, काळजी करू नको. या मधल्या काळात आमचं सरकार मागच्या 5 वर्षात आमचा पायगुण चांगला आहे का वाईट हेच मला कळालं नाही. मी आमदार झालो, कोविड आला, कोविडमध्ये 2 वर्ष कोरोनात लढण्यात गेले, पण त्या कोविडच्या कालखंडामध्ये सुद्धा आपल्या संकटात आपल्या मायबाप जनतेला आपण आधार दिला पाहिजे, त्यांना सुरक्षित ठेवलं पाहिजे. या हेतूने आपण 24 तास 365 दिवस त्या कोविडमध्ये काम केलं. रात्री अपरात्री कोविडमध्ये झोपलो आणि आपल्या जिल्ह्यात नाही, आपल्या तालुक्यात नाही, राज्यात नाही, देशात सगळ्याधिक आपण 33,000 लोकांना उपचार देऊ शकलो. किती? 33,000 लोकांना जीवनदान दिलं. म्हणजे संकटात सुद्धा आपण धावून गेलो. या मतदारसंघामध्ये कमीत कमी 2,000 कोटी रुपयाचा निधी आपल्या या मतदारसंघामध्ये आणला आणि त्यामध्ये निघोजमध्ये कमीत कमी 20 ते 25 कोटी रुपयाचा निधी आणला असेल. किती कोटीचा आणलाय? 50 कोटी रुपयाचा निधी फक्त नगर निघोजमध्ये आणला असेल. म्हणजे 2,000, कमीत कमी 2,000 कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये आणला. मागच्या वेळेस 19ला मी ज्यावेळेस उमेदवार म्हणून गेलो त्यावेळेस म्हणायचे निलेश लंकेला काही समजन का तिथं, काही समजन का? अरे समजन नाही, करून दाखवलं. आतापर्यंत 25-30 वर्षाच्या आमदारांची यादी काढायची, माझी फक्त 5 वर्षाची यादी काढायची, बरोबर आहे ना अमृत शेठ? 5 वर्षाची, 30 वर्षाच्या आमदारांची यादी काढायची आणि माझी फक्त 5 वर्षाची यादी काढायची. त्यामध्ये 2 वर्ष कोविडमध्ये गेले, 1 वर्ष विरोधी बाकाव गेले, मिळाले खर्च 1.5 वर्ष कामाला मिळाले, 6 महिने तर आधीच राजीनामा देऊन टाकला. म्हणजे 1.5 वर्षामध्ये 2,000 कोटी रुपयाचा निधी आपण आपल्या मतदारसंघामध्ये आणला.
शेवट ज्यांनी आरोप करणारे होते त्यांना आज बोलायलाच वेळ संधी नाही राहिली. संसदेत सुद्धा मला सांगत होते का नाही लोकसभेच्या निवडणुकीत तिथे इंग्लिश बोलावं लागते. अरे पहिलं भाषण इंग्रजीत आणलं तिथे. हा, अरे तुम्ही काय आमचा अंत पाहणार आहे? आज तुम्ही सांगितलं की महिला उमेदवार आहे, महिलाला काय समजत. अरे समजत काय करून दाखवणार जी अवलाद आमची आहे ती काय सांगायला पाहिजे यापेक्षा. हा, करून दाखवणार आहे. तुमच्यासारखे बोल घेवडे थोडे तुम्ही आम्ही. हा, बोल घेवडे थोडे. तुम्हाला ही मतदारसंघ कळतो का बघा. तुम्हाला मतदारसंघ कळायच्या आधी निवडणूक निघून जाते. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना विनंती, कोणाच्या काय डोक्यात 19-20 असेल ना, लय जोर आहे, लय आमचे नातेवाईक, लय आमचे, अरे खंडीभर भाऊ तुझे ते टँकरवर जातात. काय तू लोकांना अक्कल शिकवायला? निलेश लंकेने किती लोक मोठे केले हे उदाहरण नावानिशी सांगू शकतो. काय नावानिशी सांगू शकतो? तुझे स्वतःचे भाऊ टँकर चालवतात दुसऱ्याचे, तू काय अक्कल शिकवायला लागला ना आमच्यावर आरोप करतो का? बरोबर आहे ना योगी? हा, अरे सगळे ते टँकरवाले याचे आहे 10-12 पंप. ही तर पद्धत, यांच्या काही नादी लागू नका. आपल्या मतदारसंघाची ज्यावेळेस निवडणुकी चर्चा होती ना त्यावेळेस कोण निवडून येणार आहे याच्यावर चर्चा नाही होत. चर्चा काय होती? लीड किती यावर चर्चा होती. आणि या विधानसभा मतदारसंघामध्ये हा आपला सर्वे नाही, आपल्या विरोधी ज्या पक्षाचा उमेदवार आहे त्या पक्षाचा सर्वे, आपल्या मतदारसंघातला महाविकास आघाडीचा उमेदवार, आपला उमेदवार हा कमीत कमी 1 लाख मतांनी निवडून येणार आहे. किती? हा आपला सर्वे नाही, आपला सर्वे खोटा असू शकतो. कारण आमचे पण आहे ना जुने काही संबंध आहे का नाही? जुने संबंध आहेत ना आमचे पण काहीतरी. एवढं हा आपला सर्वे या वरिष्ठ लोकांनी, वरच्या पक्षाच्या लोकांनी ही निवडणूक सोडून दिलेली, ही निवडणूक सोडून दिलेली आहे. मगाशी मला कोणतरी पोस्ट दाखवली एक, साहेब तुम्ही आमदारकी लढवा, खासदारकी लढवा, पण आमचे गोरगरिबांचे पैसे तुमच्या बँकेत आहेत, ते पैसे वापरू नका निवडणुकीला. हे पोस्ट व्हायरल झाली, ही पोस्ट व्हायरल झाली, कोणीतरी केली कायला. मी तर कोणाला सुदाम पवारांना लावलं, ही बघा काय आले. बरोबर आहे ना? ड्रायव्हर कोणाचा? पतसंस्थेचा. पीए कोणाचा? पतसंस्थेचा. गाडी कोणाची? पतसंस्थेची. डिझेल कोणाचं? पतसंस्थेचं. तुम्हाला हॉटेलचं बिल भरायचं कोणी? पतसंस्थेची. ही परिस्थिती आहे. त्यामुळं बघा, सावध राहा. आपल्या सोयऱ्या धायऱ्यांना सांगा, तिकडे कालच आळे पाट्यात काहीतरी एका दिवशी काहीतरी परत गेले म्हणतात. आणि बघितलं ना, लय नाकाने वांगे सोलणाऱ्यांची पतसंस्थेचं काय 15 वर्ष पतसंस्थेची जेव्हा निवडणूक केली, आता कसं झालं?
त्यामुळं हे बघा, हे दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढरपूर करणारे निलेश लंके कसा का असताना, पण त्याच्या आईला स्वतःच्या झेंड्यावर पंढरपूर करतो. हे सगळे माझ्या मायबाप जनतेच्या भरोश्यावर पंढरपूर करणारा माणूस आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये वेगवेगळे काय त्यांच्याकडे काहीच आरोप करायला काहीच संधी नाही राहिली, काही आरोप करायला संधी नाही राहिली. लाडकी बहीण योजना घेऊन घेऊन हिंडत्यात. अरे काय तुम्ही 5 वर्ष झोपले होते का? याच्या आधी झोपले होते का? आता निवडणुकीमध्ये काय आपल्या हातात नाही राहिलं म्हणून कुठले तरी योजना आणायची, पण आपल्या महाविकास आघाडीने पंचसूत्री कार्यक्रम आणलाय. काय आपल्या ह्या माता भगिनींना, महिलांना कमीत कमी महिलांना 3000 रुपये देणारी महालक्ष्मी योजना आपल्या सरकारने आणली. कोणची? महालक्ष्मी योजना आणली. त्या योजनेच्या माध्यमातून आपल्या ह्या भगिनींना, आपल्या ह्या महिलांना 3000 रुपये मिळणार आहे. आणि या महिलांना एसटीचा प्रवास फुकाट, एसटीचा प्रवास फुकाट. शेतकऱ्यांसाठी 3 लाख रुपयाची कर्जमाफी, 3 लाख रुपयाची कर्जमाफी. जे रेग्युलर हप्ते भरीन त्याला 50,000 रुपये डिस्काउंट. किती? 50,000 रुपये डिस्काउंट. बेरोजगारांसाठी 4,000 रुपये, 4,000 रुपये एका वर्षाला कमीत कमी 12.5 लाख लोकांना, तरुणांना नोकरी लावण्याचं काम आपलं हे महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर करणार आहे. आणि आरोग्याचे दिवसेंदिवस आरोग्याचे प्रश्न भेडसावत आहे, त्यामुळे प्रत्येकाला 25 लाख रुपयाचं आरोग्य कवच त्या ठिकाणी मिळणार आहे. किती? 25 लाख. गोळ्या औषधं फुकट. त्यामुळे काळजी करू नका, महाविकास आघाडीचं सरकार आलेलं आहे, येणार आहे. कारण हे सरकार येणार आहे काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे. आणि आपल्या मतदारसंघात सुद्धा महाविकास आघाडीचाच उमेदवार निवडून येणार आहे, ही सुद्धा काळ्या दगडावरली पांढरी रेष आहे. त्यामुळे आपल्या आपल्यात मी सगळ्या कार्यकर्त्यांना जाता जाता विनंती करतो, आपल्या आपल्यात काय थोडंफार उन्नीस बीस असेल तर विसरा रे भाऊ, तुमच्या तुमच्या जिरवा जिरवीत माझी जिरवू नका. मला माहित आहे प्रत्येक गावात 2-2 3-3 ग्रुप मलाच मानणार आहे, पण माझी काय जिरू नका. आपलं नंतर तुमचं भांडण नंतर मिटू आपण निवडणूक झाल्यावर. नाही तर मला वाटतं ह्यो माझा त्यो माझा सगळंच माझे, हे कसं झालं बा? अरे त्या लोकसभेच्या निवडणुकीत ते काही ठिकाणी असा अनुभव आला आणि मी नंतर अभ्यास केला, जरा माझ्या वेगळ्या अँगलनी चौकशी केली, म्हणले काय नाही ते अमुक अमुक बरोबर फिरत होता ना सरपंच, मग त्याची जिरवायची म्हणून हे कार्यकर्ते तुझ्या बरोबर हिंडले, पण घरच्या लोकांना 4 लोकांना काढून दिलं विरोधात. म्हणून असं काही करू नका.
राजकारण सोडून द्या रे, आपला मतदारसंघ हा राज्याच्या नाही देशाच्या वेगळ्या उंचीवर जाऊन बसलाय. ध्यानात धरा, देशाच्या पारनेर तालुक्याचं नाव जर राज्यात सांगितलं, देशात सांगितलं तर निलेश लंकेचं नाव घेतलं जातं. हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्यामुळे आपल्या मतदारसंघाचं नाव राज्याच्या नाही देशाच्या वेगळ्या उंचीवर गेलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या आपल्यातल्या जिरवाजिरवीच्या भानगडीत काय पडू नका. काय असेल ते बघू ना आपण, काय असेल ते बघू, सगळे मिळून, सगळे मिळून काम करा. तिथं बऱ्याच जणांनी सांगितलं की सगळ्यात जास्त लीड आळकुटी गणातच सांगितलं की 10 का 12 हजाराचं लीड देऊ गणातच. मग तुम्ही जर 10 हजाराचं लीड द्या तर मग आमचे निघोजकर काय कमी काय? हा, निघोजकर काय कमी काय? निघोजला चॅलेंज करायचं नाही हा. ए निघोज गणावाले कोण कोण हात वर करा बरं. निघोज गण या आळकुटीवाल्यांनी आपल्याला चॅलेंज केलंय. त्यांनी सांगितलं आम्ही 10,000 मताचं लीड गणातून देणार आहे. आपण किती देणार आहे सांगा बरं. हा? किती देणार आहे आपण? 11,000 मताचं लीड देणार आहे निघोज गण. असं नाही होता, तुमच्यापेक्षा 1,000 मताचं लीड. 12 12, हा 12 12 12 म्हणजे समोरच्याचे पण 12 वाजणार आहेत. म्हणून तुम्ही या निघोज गट हा सगळ्यात जास्त मताधिक्य देणार आणि निघोज गटातले जे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपण सोडवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, हा या ठिकाणी शब्द देतो. खऱ्या अर्थाने आपल्या महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणून शिवसेनेचे सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने या निवडणुकीमध्ये या प्रचाराची धुरा हातात घेतल्यामुळे बघितलं ना, आपले डॉक्टर शिरोळे या ठिकाणी बसलेले आहेत, त्या महिला अध्यक्ष बिचाऱ्या बसलेल्या आहेत. इतक्या रात्री 12-12 वाजेपर्यंत महिला हे भरतरी काने यांनी तर पराक्रमच केला, विक्रम केला. सरपंच कुठे गेले ते? विक्रम केला. या कळस गावासाठी एकदा टाळ्या वाजवा. यांनी गावात एक मुखी निर्णय घेतलाय. काय? इधर दुसरा कुछ नाही, इथं फक्त महाविकास आघाडी तुतारी वाजवणारा माणूस. एकदा कळसवाले सरपंच आणि भरतरी काने साहेब जरा यांना हात करा ना. उभा राहा, उभा राहा, उभा नाना. आणि ते सरपंच कुठे गेले? सरपंच बघा, हे आमचे सरपंच म्हणजे यांनी काय निर्णय घेतला, इथं आता दुसरं बुतच लागणार नाही. मुळे असे निर्णय बऱ्याच ठिकाणी घेतले. कमीत कमी या मतदारसंघातले ना 50 गावं असे आहेत का तिथं निर्णय घेतला एकमुखी. आणि मी खात्रीने आणि विश्वासाने सांगतो, समोरच्या उमेदवाराचं कमीत कमी 70% ठिकाणी बुतच लागणार नाही. पठारवाडीवाले सुद्धा आहे ना आपले, मोहन पण आहे, भास्कर पण आहे आणि आपले भाई पण आहे. भाई कुठे?
हे भाईचा पंजा पंचा, हे भाईसाठी एकदा टाळ्या वाजवा. बिचारे असे मन मोकळ्यापणाचे माणसं आहे. बघ ना, इकडे बाबासाहेब हे सगळे मंडळी आहे. त्यामुळे असे बरेच गाव आहे. काय दादा आपला इकडे सगळे आळकुटीकर सगळे या ठिकाणी एक दिलानी आहे. त्यामुळे आळकुटी असाच सगळ्यांनी चांगला निर्णय घ्या, कारण येणारं सरकार आपले सरकारमधून चांगल्या पद्धतीने काम करू. तुम्ही जर तुमचा आमदार ज्या